सप्लाय कधीही आला नाही, आला तर कोण जर आला असेल तर आपण ते म्हणेल ती पाहिजे ती करू शंभर टक्के. इतके व्यवहार आमचे पारदर्शक आहेत या ठिकाणी. आज आपण जर बघितलं तर बऱ्याच वेळा यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्यांना असं वाटायचं की कधीच ह्या चालवून देतो कोणती, म्हणजे ही शंभर टक्के परिस्थिती आहे. आज कामगारांच्यावर त्यांच्या चिरंजीवाने एवढे अन्याय केलेले आहेत, म्हणजे कथाच कथा होतील, रात्रभर सांगितले तरी कमी पडतील, अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आहे. आज बऱ्याच वेळा या ठिकाणी मगाशीच राहुलभाईंनी सांगितलं की कारखान्याचं नाव या ठिकाणी आदरणीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री सहकारी साखर कारखाना करू, तर शंभर टक्के सहा तारखेनंतर आपण हा यशवंतराव चव्हाण सहकारी साखर कारखाना या ठिकाणी करू. जितक्या लवकर हा कारखाना कर्जमुक्त करता येईल तितक्या लवकर आपण शंभर टक्के करू. आणि फार चांगल्या पद्धतीचा दर, आज सव्वाशे कोटी रुपयातलं व्याज जर साठ कोटी तुमच्या बारा लाख क्रशिंगवर जर टाकलं तर या ठिकाणी पाचशे रुपयाच्या दरात फरक होऊ शकतो. आज हा व्याज निव्वळ बँकेला जाते, त्याच्यातनं शेतकऱ्याला फायदा नाही ना कोणाला. फक्त जादा दरानं ज्या वेळेला हे एखादी ऑर्डर देतात, अडीचशे कोटीची जर पाचशे कोटीला ऑर्डर दिली तर बाकीचं ह्यांच्या घरात डायरेक्ट जाते, त्याला काय ते काय शेतकऱ्यांच्या आमच्या घरात येत नाही. त्यामुळे आपण हे प्रबोधन करणं हे फार गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आता बऱ्याच ठिकाणी रडलं जातंय, मी ऐकतोय या दोन दिवसात, कोण म्हणजे मी त्यांचा विरोधक आहे का समोर आहे, माझा तर विरोधक ठरलेला आहे, कारण टार्गेट फिक्स असणं गरजेचं असतं. टार्गेट इकडं मारलं तर तिकडंच गोळी जाणार. त्यामुळे माझं टार्गेट ही समोरची जी पार्टी आहे पी डी पाटील पॅनल, ही माझं टार्गेट आहे. पण ह्या रडणाऱ्या माणसाने जरा मला सांगणं पण तेवढंच गरजेचं आहे. मगाशीच तात्याने सांगितलं, पहिल्या बैठकीला रहिमतपूरला मीच बैठक बोलवली होती, तात्यांना महेश बाबांना मीच फोन केले होते. त्या ठिकाणी कार्यक्रमाचा दिनांक मसूरला कार्यक्रम घ्यायचा ह्यांनी सगळ्यांनी बसून ठरलं ना तात्या कॅलेंडर बघून, पण ह्यांच्या डोक्यात आधीपासूनच पाप होत.
मसूरला सुद्धा फार मोठा भव्य मेळावा घेतला. त्या ठिकाणी सगळ्या सभासदांना जवळपास आता चार महिने याच्यावर काम चाललंय, जवळपास सत्तावीस अठ्ठावीस हजार सभासदांना फोन केले. आणि या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आले होते, त्या मैदानावर म्हणले सभा घ्या. त्यासनी वाटलं असेल की हे मैदान घेतलं की आपण तर मागच्या मागे पळून जायचे, पण हेसनी तोंडावर पाडू. पण ही अवलाद तशी तोंडावर पडणारातली नाही, माणसातली अवलाद आहे. आज एका दिवसात नाही, चार तासात पाच हजार कुठं पाहिजे तिथं आणू शकतो. दोन दिवस वेळ मिळाला की दहा येणार, परत पंधरा येणार. आणि योगींची सभा सगळ्यांनी बघितलेली आहे. त्यामुळे आम्ही चोवीस तास रात्रंदिवस जनमानसामध्ये असतो. त्यामुळं आम्ही जिथं असू तिथं शंभर टक्के लोक येत असतात. आणि त्या माध्यमातनं ठरलं मसूरला कार्यक्रम घ्यायचा, कार्यक्रमाचं नियोजन झालं, सगळं झालं की एक गडी मला म्हणला, आमची तेवीसला बैठक झाली होती मागच्या महिन्यामध्ये, म्हणजे मी एक महिन्यापूर्वी यासनी बोलली होती, या बसूया चर्चा करूया. पंचवीसला म्हणले उदयदादांच्या घरी जायचं, तिथनं पुढं जायचं, तिथं अशा अशा पद्धतीनं ठरवायचं. आम्ही सगळी जण तीन वाजल्यापासून साडेसात पर्यंत उदयदादांच्या बंगल्यावर आहे. साडेसात पर्यंत फोन चालू होता. साडेसातला एकाचा बंद, दुसऱ्याचा बंद, पीएचा बंद, ड्रायव्हरचा बंद, ह्यांचा बी बंद. आता म्हणलं चला जाऊया. त्या दिवशी महाशिवरात्र होती, तिथं आमचा त्याने उपास घडवला दुपारपासून. म्हणजे असली परिस्थिती बाहेर सांगायचं आम्हाला विचारित नाही ती, आम्हाला हेच करत नाही. तुला कसं विचारलं पाहिजे मला सांग, तसं विचारतो. माझ्याकडे सगळे प्रकार आहेत, कुठला प्रकार नाही असं नाही, प्रत्येक प्रकाराप्रमाणे आपल्याला चालता येतं, बऱ्याचशा गोष्टी करता येतात. त्या दिवशी सुद्धा हे त्या ठिकाणी <clears throat> मिटिंगला हजर राहिले नाहीत. योगायोगानं किवळला दुसऱ्या दिवशी तुमच्या घरी, बरोबर आहे ना, किवळकरांच्या घरी मी त्या दिवशी पुण्यतिथी होती, मी दर्शन घ्यायला गेलो तो योगायोगानं आमची गाठ पडली. म्हणलं तुम्ही फार बिझी आहे, म्हणलं मी आमदार झालो पण तुम्ही फार बिझी आहे, म्हणलं तुम्हाला वेळ नाही, माझ्याकडे वेळ आहे का तर मी दिवसच करताना जरी चोवीस तासाचा असला तरी त्यातलं एकवीस तास माणसात असतो. त्यामुळं शंभर टक्के तुम्ही म्हणला पण चर्चा करू नाही, मग असं करू की तुम्ही तीन भाव बसून माझं तीन भाव बसून, म्हणलं माझ्या भावाचीच आठवडाभर माझी गाठ होत नाही, फोनवर नाही मी बोलतो, आता कधी एकत्र यायचं, तरी बी मी आणतो म्हणलं एकत्र, कधी फक्त कुठं टाइम आणि वेळ सांगा आणि तारीख सांगा म्हणलं आणि ठिकाण तिथं बसू. झालं, तो पण विषय झाला नाही. मग ह्यांच्या घरातच तिथंच माझ्या गाडीत म्हणलं बाकीचे बसा, मी त्यांच्याबरोबर बसलो. तुमची अडचण काय म्हणलं मला सांगायला नाही, म्हणलं एवढ्या कार्यक्रमाला मी येत नाही, तिथनं पुढं बघू आपण काय करायचं. ठीक आहे, आम्ही ती पण सूट दिली. एक जण म्हणला मी बेंगलोरला जाणार आहे, म्हणलं तू तसाच कलकत्त्याला जा म्हणलं.
नुसता बेंगलोरला जाऊ नको. आमचं पैलवान होतच, पैलवानांनी शेड्डू मारला, या म्हणलं तुम्ही इकडे आखाड्यात सुट्टी देऊ नये, देऊ नका म्हणजे इथं लाभ लगेच तयार असतो, काय अडचण नसते. का तर आपण चांगल्या विचारानं जातोय. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज मला एक कौतुक करावं वाटतंय की आज व्यासपीठावर जर बघितलं तर इथे एक एक माणूस हजार हजार मतं आणील अशा ताकदीचा एक एक माणूस आहे. आणि खाली बघितलं तर त्याच ताकदीची माणसं आहेत. आणि ज्याच्याबरोबर जनाधार आहे ना त्याला कोण कुठं गेला आणि काय झाला काही फरक पडत नाही. तुम्ही माणसात राहिला तर माणसं तुमच्याबरोबर राहतात, तुम्ही माणसातनं बाहेर गेला की तुम्ही माणसातनं उठला म्हणून समजायचं. ही परिस्थिती या ठिकाणी शंभर टक्के तयार करते आणि त्याला नियत करत असते. त्या माध्यमातनं आपण प्लेन भावनेनं गेलो, आपल्या मनात कसलंही पाप नव्हतं. आजही आम्ही म्हणतो की ठीक आहे, आम्हाला मदत केली का तर मदत केली, आम्हाला मान्य आहे, आम्ही अजिबात त्या बाबतीत डिनॉयच करत नाही. कशी केली काय केली आमच्या जीवाला माहिती आहे आणि त्यांच्या जीवाला माहिती आहे, पण ठीक आहे, तरी पण केली ही मान्य आजही आहे, उद्याही, परवा सुद्धा आहे, त्यात कसलाही बदल नाही त्या विचारधारेमध्ये. आणि बऱ्याच वेळा बोललं जातं, त्या दिवशी नाही आले मिटिंगला तरी चांगला मेळावा झाला, लोकांनी सांगितलं इलेक्शन लढलं पाहिजे, या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर सारखंच म्हणलं जातं या ठिकाणी आम्हाला विचारत नाहीत, आम्हाला बोलवत नाही, तर तुमच्या मागं तिकडं अख्खं मंत्रिमंडळ चालवायचा विषय, माझ्याकडे काय फक्त कराड उत्तरचा मी आमदार आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ आहे, तुम्हाला कधी असेल त्यावेळेला सांगा. पण मी बघितलं त्या विधानसभेपासून बसलं पाहिजे आणि मिटवलं पाहिजे, बसलं पाहिजे आणि मिटवलं पाहिजे. अरे काय मिटवायचे एकदा कळू दे तरी, नाही मिटवाय येते. म्हणजे आज सांगितलं पाहिजे माझ्या पोटात इथे इथं दुखतंय, बरोबर तिथंच मग ऑपरेशन करता येईल, औषधानं कशाने बरं करता येईल. पण ही जी काय प्रवृत्ती आहे इथं आम्हाला बदनाम केलं तर आम्ही सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी आमच्यावर कसलाच शिंतोडा नाही, जे काय उडले असतील ते राजकारणात नाही, त्यामुळं तसला कोणाचा फालतू लाड इथं शंभर टक्के केला जाणार नाही. बरोबर आला आम्ही सर्वसामान्याच्या वाकून पाया पडतो आज सुद्धा. पण जर एखादा लय कोण मोठा झाला असेल ना त्याचा बी जिरी होतो, सुट्टी देत नाही. ही पहिल्यापासून आमच्या रक्तातच आहे. त्यामुळं चांगलं वागाल, शंभर पट चांगलं वागू, त्याच पद्धतीचा रिझल्ट देऊ. आज मी इतका लोकांच्यात असतो, जनता दरबार कुणी घेतले का, आता निव्वळ मी इलेक्शन आहे, परत आणखी त्या अधिकाऱ्यांच्या मागे कोणतरी जंगाट लावेल म्हणून थोडं शांततेत नाही. झालं इलेक्शन की सहा तारखेपासून परत जनता दरबार चालू, आपण जनतेत आहेच. रोज किमान हजार माणसांनी भेटल्याशिवाय मला बी झोप लागत नाही.
आणि आज असं सांगा मला की कुठल्याही माणसानं सांगावं की एखाद्या वेळेला बाबा मला भेटायचंय आणि मला भेटता आलं नाही, कारण मी मुळातच एजंटची टीमच सगळी ब्रेक केलेली आहे. माझ्याकडे एजंटच नाहीत मुळात, आहेत ते जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, जीवाभावाचे नेते आहेत. आणि मी फार असं नसतं की माझ्या घरी आलं पाहिजे. खालच्या कार्यकर्त्यांपूर्वीची पद्धत माहिती आहे तुम्हाला, एक सेनापती आहे, त्या सेनापतीच्या घरी जायचं पहिली त्याची वेळ घ्यायला आठ दिवस, तिथनं ह्यांची वेळ मिळायला आठ दिवस, तोपर्यंत इकडं पाक बारावा तेरावा बी झालेला असायचा सगळा. पण इथं डायरेक्ट कनेक्शन आहे. मी कधी नंबर सुद्धा सेव्ह आहे का नाही बघत नाही, येईल तो नंबर उचलतो, कारण आपल्याला काय कुठला बी नंबर आला तरी काय टेन्शन नाही कसलं, कोणी बी फोन करू दे, रातच्या बाराला करू दे, दोनला करू दे, मी शंभर टक्के फोन बऱ्यापैकी उचलतो. कधी कार्यक्रमात असलं, गाडीत बसलं की रिटर्न फोन करत असतो. त्यामुळं वेळ जर सर्वसामान्य माणूस सुद्धा म्हणू शकत नाही की आम्हाला वेळ दिला नाही, विचारलं नाही, बोलवलं नाही. शंभर टक्के आपण कोणी असलं, आणि मी कधीच नवीन जरी कोण माझ्याकडे आलं तर मी कधी त्याला विचारत नाही तुझं गाव कुठलं, तुझी पार्टी कुठली, मत कोणाला दिलं. आणि एवढं खंडोबाच्या आशीर्वादाने चांगलं झालंय की मला प्रत्येक गावात साठ टक्के मतं मिळालेली आहेत, त्याच्यावरच आहे. त्यामुळं ती उगी चिठ्ठी घ्यायची, मग किती मतं दिली ती, किती पैसे देऊ, असलं काही हिशेबच ठेवायची गरज ठेवलेली नाही. देवानं सुद्धा आपल्याला भरभरून दिलेलं आहे. मग उद्याच्या इलेक्शनमध्ये सुद्धा आहे ना पाच तारखेला भरभरूनच छत्रीवर सगळं मिळणार आहे. आणि चांगला फरक, मागच्या वेळेला आपण म्हणत होतो मी पाच ते सात हजार ना मी निवडून येऊ, मग तिरंगी झालं. मला बी वाटलं कालपर्यंत की यार एखादा दोन हजार कमी होईल, पण मी आज आपल्याकडे सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघितलं, परत आज सांगतो मी पाच ते सात हजारानंच निवडून येणार. यात कसला सुद्धा त्या ठिकाणी अजिबात बदल शंभर टक्के होणार नाही. आणि शेवटचंच आपल्याला या ठिकाणी सांगतो की ज्या वेळेला आमची शेवटची बैठक झाली, तीन वाजता फॉर्म काढायचे होते, काही संबंध नाही काय नाही, दीड वाजता कोण उठून गेलं तेवढं तुम्ही फक्त माहिती घ्या, बऱ्याच जणांनी माहिती आहे. अरे अजून दीड तास आहे वाटाघाटी करायला, तुला कुठली पाहिजे घे, ही घे, ती घे, अगदी आठ नऊ सीटा देण्यापर्यंत आम्ही तयारी केली. पण एखाद्याला ती म्हणते ती का नाही, त्या दिशेनंच जायचं नसलं तर वेगळ्या पद्धतीनं जायची भूमिका घेऊन या ठिकाणी आला होता. मला बी काय बरंचसं बोलता येईल, पण मी बी आज लय कंट्रोल करतोय, का तर एवढ्यावर झालं नाही आपल्याला अजून बरंचसं काय पल्ला मारायचे आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच वेळा मला सुद्धा सांगितलं जायचं असं करणं गरजेचं आहे, आपल्याला कराड तालुक्यातलं एखादं नेतृत्व काढलं पाहिजे आणि त्या नेतृत्वाच्या मागं आपल्याला कारखान्याचं इलेक्शन त्याच्या नावावर केलं पाहिजे. अरे मला मी कधीच म्हणलेलं नाही कुठला सातारा तालुका माझा आहे, कराड लांबचा आहे, कोरेगाव लांबचा आहे. मला साताऱ्यानं सतरा हजाराचं लीड दिलं आणि ह्या कराडनं एकोणीस हजाराचं लीड दिलं, आणखी काय दिलं पाहिजे?
अरे सर्वसामान्य जनतेनं कधी वेगळं पण केलेलं आहे. आज यशवंतरावजी चव्हाण साहेब सातारा लोकसभा मतदारसंघात निवडून यायच्या आबाने आता सांगितलं. म्हणजे आज ह्या जर गोष्टी आपण बघितल्या तर तुम्ही कशासाठी बरं आज तुम्ही ज्याला नेतृत्व ज्या ज्या नेतृत्वाखाली लढायचं म्हणताय त्यांचं काय सांगण्यासारखं आहे मला सांगा बरं तुम्ही. एक गडी काय म्हणला की सह्याद्रीची दुकानदारी मत्यापूर मधून चालून देणार नाही. अरे ती तुझ्यासाठी दुकानदारी आहे, आमच्यासाठी ते सहकार मंदिर आहे, मंदिर. कारण तुम्ही जे दुकानं थाटलेत ना ते दुकानच येणाऱ्या काळात बंद पडणार आहे, ते म्हणून तुम्हाला दुसरं डोक्यातच नाही. कुठं बी गेलं की दुकान चालू. टीम जर बघितली तर सगळे दुकानाची टीम आहे.
पैसे घेत नसतील पैसे.
म्हणजे चांगला विचारच नाही या ठिकाणी. ठीक आहे ना, आम्ही नेतृत्व शंभर टक्के मान्य करू, पण ती त्या लेवलचं पाहिजे. आज ही यशवंतराव चव्हाण साहेबांची संस्था ही उद्या टिकली पाहिजे, चालली पाहिजे. नाहीतर त्या पत्र्यावरून जर उड्या मारायला लागली ही तर काय सरळ आहे का काम, मला सांगा तुम्ही. त्यामुळं जनता ही अतिशय सुज्ञ आहे, जनतेला सगळं काय कळत असतं आणि या ठिकाणी त्या पद्धतीनं प्रत्येक जण चालत असतो. खरं तर अजून बऱ्याच सभा घ्यायची ती आपल्याला, त्यामुळं पुढचा बी काहीतरी दारुगोळा शिल्लक ठेवावं लागेल. त्यामुळं आज या ठिकाणी हा दुसरा एक विषय असतो, काटामारीचा एक विषय. आमच्या कारखान्यावर बोर्ड आहे, तुम्ही कधी पण जावा बघा, कुठल्याही काट्यावरनं वजन करून या शंभर टक्के ऊस खाली करून घेतला जातो. आता माझ्याकडेही बघा याच कारखान्याचं वजनाचं आहे. ठीक आहे, मी म्हणतो भर वजन कमी जादा येऊ काय फरक पडत नाही, मसूरचं आहे, शेतकऱ्याचं नाव काय तर सांगत नाही, त्यांनी सांगितलंय माझं नाव सांगा, काय फरक पडत नाही मला. जो मोकळ्या असतात ना वाहनं, भरलेल्या ऊसाच्या वाहनात फरक येतो बरोबर आहे, पण मोकळ्या वाहनात बी साडेतीनशेचा आणि चारशे किलोचा फरक येतो. ही कुठली पद्धत? मध्ये बघितलं म्हणले ती काय तर राजकारणातनं केली, आम्ही तिकडं लक्ष दिलं नाही का तर कुठंतरी एक संस्था बदनाम होऊ नये. आज तुम्ही मस्त सगळ्याला बदनाम करायला बसलाय, पण आम्ही जर तुमचं जरा काय काढलं तर परत तोंड सुद्धा दाखवता येणार नाही. आणि ती वेळ आणू नका. माझं शंभर टक्के तुम्ही वैचारिक बोला, तुम्ही पंचवीस वर्षात काय दिवं लावलं ती सांगा, कारखाना कसा ऊर्जित अवस्थेत नेला ती सांगा. आज तुम्ही म्हणताय कारखाना वाचवला पाहिजे, अरे वाचवायला बिघडवला कुणी, एवढा कर्जाचा बोजा केला कुणी? आज कृष्णा ज्यांनी केला त्यांना दिला असतं का अडीचशे कोटीत तुम्हाला करून दिला असता त्यांनी त्या ठिकाणी तेरा हजार म्हटलं तरी. तुम्ही कुणाकडे गेलाय? गामेले बादली बनवणाऱ्याकडे गेलाय कारखाना बनवायला.
ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही आता सांगता इथं टर्बाईन असलं बनवलं ती पन्नास साली यावा नाही, अरे काय करायचे ती मागचं, आजचं बोल, बाकीचं काय बोलायची गरज नाही. आज काय देवं लावलं, काय झालं ती सांगावं. आज आम्ही छाती ठोकून सांगतोय, चार महिन्यात मी हे हे केलं आणि केलं का तर शंभर टक्के केलं. आणि तेव्हा कोणाला लय चॅलेंज करायचं असलं तर या कुठं पण, उद्या पालीत या म्हणाल तिथं बोलवील तिथं येतो, मसूरच्या चौकात या, शंभर टक्के त्या ठिकाणी आपली यायची तयारी आहे. सांगील मागल त्या प्रश्नाचं उत्तर द्यायची शंभर टक्के तयारी आहे. का तर आमच्या मनगटात तेवढं दम आहे आणि या ठिकाणी कष्ट करण्याची ताकद आहे. आज या कराड उत्तरच्या जनतेनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या घरा कुटुंबातील आमदार या ठिकाणी केला, त्यामुळे माझी सुद्धा जबाबदारी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय देण्यासाठी या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी घडवून आणल्याशिवाय राहणार नाही, सभासदांच्या ताकदीवर, सभासदांच्या जीवावर. खरं तर पहिल्यांदाच या ठिकाणी प्रत्येक उमेदवारांचा परिचय देणं हे गरजेचं होतं. आज प्रत्येक उमेदवाराकडे तुमच्या तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की अतिशय ताकदीची, अतिशय स्वाभिमानी आणि कर्तृत्ववान अशा पद्धतीची माणसं या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलेले आहेत. गट नंबर एक मधून चव्हाण संजय किसन हे आपले तांबव्याचे उमेदवार आहेत. पुढं आला तरी चालेल, पुढंच या. तसंच आपले दुसरे उमेदवार तर असे आहेत की त्यांचा पायगुण एवढा चांगला आहे, तुम्हाला सांगतो, आजपर्यंत जिथं जिथं ते उभे राहिलेत ना तिथं तिथं निवडून आलेले आहेत आणि अख्खे पॅनल निवडून आणलेला आहे. माने राजेंद्र बाळासाहेब, त्यांना आप्पा म्हणलं जातं, आप्पा माने. त्यांना पहिली माझी भेट झाली, म्हणली भावाला पाडलाय म्हणली, आता एकदा चेअरमनला पाडतो म्हणजे विषय क्लोज. त्यामुळं हे आपले उमेदवार आहेत. त्याच पद्धतीनं गट नंबर दोन मध्ये तळबीड गटातून माने बाळासो नामदेव हे सगळ्यांना सुपरिचित असणारे व्यक्तिमत्व आहे. त्याच पद्धतीनं पवार भास्करराव अण्णाजी हे संस्थापकांच्या चिरंजीव ना तुम्ही, हा संस्थापकांचे चिरंजीव आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं नाव आहे. अख्खं कुटुंब उद्योगधंद्यामध्ये आहे. चांगल्या पद्धतीनं त्या विभागामध्ये त्यांचं सामाजिक काम सुद्धा आहे, तिथं शिक्षण संस्था आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी गट क्रमांक तीन मधून भोसले सिद्धार्थ शिवाजीराव हे आपले पेरल्याचे उमेदवार आहेत.
त्यांचेही वडील संस्थापक होते, म्हणजे संस्थापकांच्या घरातील ते सुद्धा आहेत. माणसाविषयी मी सगळीकडे माहिती घेतली गावामध्ये आजूबाजूला, सिंगल माणसानं वाईट नाव कुणी म्हणलेलं नाही. त्याच दिवशी आम्ही म्हणलं हे फायनल. तिथं प्रत्येक उमेदवारीला चर्चा करायला गेलं की आडवा पाय आहे आणि नाव कुणाचं, तर एक ठिकाणी तर असं नाव घेतलं की मागच्या वेळेला चौदाला उमेदवारीचा अर्ज काढून पळून गेला उमेदवार, म्हणजे तोच पाहिजे. म्हणलं कशाला ह्या वेळेला बी पॅनल लंगडं करायचं का? म्हणजे असली परिस्थिती. आपले उंब्रज गटातील दुसरे उमेदवार आहेत जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि उंब्रज नगरीचं वैभव जाधव संपतराव गणपतराव. त्याच पद्धतीनं आपल्या पालनगरीचे सुपुत्र आणि जे या ठिकाणी सह्याद्री कारखान्याच्या परिवर्तन पॅनलचे उमेदवार पाटील सुरेश बाजीराव. त्याच पद्धतीनं गट क्रमांक चार कोपर्डे हवेली चव्हाण सुभाष ज्ञानदेव. तसंच दुसरे उमेदवार पाटील राजन शंकर. त्याच पद्धतीनं पिसाळ भिकू विठोबा. तसंच गट क्रमांक पाच मसूरमधून जगदाळे वसंतराव शंकरराव. पन्नास वर्ष जवळपास सहकारामध्ये काम केलेलं असं एक आदरणीय व्यक्तिमत्व या ठिकाणी वसंतराव आबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. तसंच पारगावचे गोरेगावचे कदम श्रीमंत किसन. त्याच पद्धतीनं आपले किवळचे संस्थापकांच्या घरातील साळुंके अशोकराव विठोबा हे या ठिकाणी उमेदवार आहेत. तसंच माने सुखदेव बापूसो रहमतपूरचे रहमतपूर गटातील वाठार गटातील उमेदवार आहेत, माजी नगराध्यक्ष रहमतपूर नगरपालिका. तसंच मोरे राजेंद्र कुमार संपतराव हे तारगाव नगरीमधील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. तसंच मुळे संजय दत्तात्रय, पालीचं गाव आहे ते, मला ही ओळख माहित नव्हती, म्हणजे ह्या दोन्हीकडनं बी चालतंय चांगलं. तसंच मुळे संजय दत्तात्रय वाठार किरोलीचे आहेत. त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीमध्ये प्रतिनिधी थोरात शामराव पांडुरंग आपल्या शेजारचे हिंगणोळेचे आहेत. या ठिकाणी त्यांचं सुद्धा चांगलं काम आहे. तसंच महिलामधून पाटील उषा सुभाष.
या हेळगावच्या आहेत, त्यांचं सुद्धा घराला चांगल्या पद्धतीचा सामाजिक वारसा आहे. तसंच यादव नंदा तानाजी कडेगावच्या आपल्या उमेदवार आहेत. तसंच नांदगावचे देशमुख विठ्ठल तुकाराम. तरुणांना पण संधी दिली पाहिजे म्हटलं, त्यामुळं सगळ्या वयाचे अगदी पण असं म्हणा की अठ्ठावीस पासनं अठ्याहत्तर पर्यंत या ठिकाणी आपल्याकडे सगळ्या क्रायटेरियातले आहेत. कारण काय लय तरुण घेतली तरी बी थांबायचं कुठं कळत नाही, त्यामुळं थोडंसं सगळ्या पद्धतीचे सगळे प्रकार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तसंच पवार बाळासो किसन हे आपल्या सुरली नगरीचे आहेत. हे अशा पद्धतीनं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दमदार अशा पद्धतीचं पॅनल या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. भविष्यामध्ये असं काही कोणी समजायचे कारण नाही की या ठिकाणी आम्हीच फक्त कारखाना चालवू शकतो, तर आम्ही दुष्काळात कारखाना उभा पण करू शकतो, तो फेडू शकतो, चांगल्या पद्धतीनं लोकांची बिलं देऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो. त्यामुळे कृष्णा काठाला कारखाना चालवणं म्हणजे काय फार मोठं कुठं रॉकेट सायन्स नाही. त्यामुळं मी मागं सुद्धा सांगितलं आणि आज पण सांगतो की हा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे जे काय आपलं संचालक मंडळ आहे, या संस्था यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या आहे आणि या ठिकाणी या संस्थेचं पालकत्व या कराड उत्तरचा आमदार म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की घेणार आहे. पालकाला पाल्याकडनं कसली अपेक्षा नसते, त्यामुळे मला सुद्धा या संस्थेकडनं कसली सुद्धा अपेक्षा शंभर टक्के नसणार आहे. आणि येणाऱ्या पाच तारखेला आपलं चिन्ह छत्री आहे जी सगळ्याला सावली देते, इथून पुढच्या काळामध्ये सर्व आपल्या सभासदांना सावली देणारी छत्री हे चिन्ह आपण प्रत्येकाला या ठिकाणी सांगायचे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तर मतं देणार आहे, पण आपले पाहुणे नातेवाईक सगळ्यांची मानसिकता यावेळेला अशीच आहे की आपल्याला इथं बदल करायचे आहे. ती मानसिकता फक्त ढळून देऊ नका, हाय अशी ठेवा. शंभर टक्के इथं परिवर्तन होणार आहे. तिसऱ्या बिसऱ्याच्या नादाला कोण लागणार नाही ही मला सुद्धा खात्री आहे. त्यामुळं आजच्या सभेत नाव घेतलं, परत एखाद्या वेळी इथनं पुढे त्यांचं नाव सुद्धा घेणार नाही की या ठिकाणी आपल्याला सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं आज मोठ्या उपस्थित मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं हार्दिक असं स्वागत करून हा आज कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.